शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
शिवसेना महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर झालेल्या आरोपांच्या संदर्भात सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषदेमध्ये खुलासा करून पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याआधी याबाबतची माहिती घेणं गरजेचं होतं असं प्रतिपादन केलंय.
तीस अकरा दोन हजार सहाला सदर केलेल्या कागदपत्राची पडताळणी करून ती बरोबर असल्याची खात्री झाल्यामुळे या कंपनीचे मालकी हक्कातून भागीदार रूपांतर करण्यात आलेले आहे. या कंपनीचे अनुक्रमांक सुधाकर बडगुजर, रामदास शिंदे, सुरेश चव्हाण या तिघांची नियुक्ती झाली आणि नंतर त्याप्रमाणे सामनेवाला तीन यांनी दिनांक सत्तरवा सचिव अनुज्ञापक मंडळ मुंबई यांच्या पत्राची सत्यप्रत दाखल केली असून पत्रानं सचिव अनुज्ञापक मंडळ यांनी बडगुजर कंपनी नऊ सात दोन हजार सात रोजी संदर्भित पत्रानुसार सहा बारा दोन हजार सहा रोजी झालेल्या कागदपत्राची पडताळणी करून ती बरोबर असल्याची खात्री झाल्यामुळे आपल्या अनुनादी भागीदारीपैकी सुधाकर विका बडगुजर यांची निवृत्ती रद्द करण्यात आली आहे. ही कोर्ट ऑर्डरमध्ये आहे. आणि नऊ नंबरचा मुद्दा जो त्यांनी सेक्शन तेराची तेरामध्ये करप्शन भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सेक्शन तेरा एक व तेरा दोन नुसार जी नोटीस बजावलेली आहे त्या मुद्दा क्रमांक नऊ मध्ये ते आलेलं आहे आणि कोर्ट ऑर्डर त्यामध्ये पास झालेले आहे. असे असताना दोन हजार चौदा मध्ये तक्रार केली असताना अँटी करप्शनला दहा वर्ष का लागले माझं डीड तपासायला? एका दिवस सिंगल एका दिवसाचं काम होतं, दोन दिवसाचं काम होतं, पाच दिवसाचं काम होतं. म्हणजे अन्याय करण्याच्या दृष्टीने कोणाच्या दबावाखाली पोलीस यंत्रणा काम करते. पोलिसांनी थोडंसं संयम ठेवला पाहिजे, पडताळणी केली पाहिजे. गेल्या मागच्या मॅटरमध्ये सुद्धा म्युनिसिपल कामगार सेनेच्या अध्यक्षपदाची ज्यावेळेस निवड झाली त्यावेळेस सुद्धा दीपाली खन्ना यांनी सरकारवाडा पोलीस स्टेशननी नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे कार्यालय सील केलं. त्याविरोधात उच्च न्यायालयात आम्ही गेलो. उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आदेश दिले. त्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटनी त्या ठिकाणी अक्षरशः माघार घेतली, विड्रॉ केली केस. त्यांनी सांगितलं तुम्ही विड्रॉ करता का आम्ही ॲक्शन घेऊ. पोलीस डिपार्टमेंटने त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही विड्रॉ करतो. मग विड्रॉ करायची होती तुम्हाला तर मग कारवाई कशाला केली? जे गुन्हे आहेत माझ्यावरती आंदोलनाचे याचे त्याचे गुन्हे आहेत, कागदपत्र खोटं बोलणं, ओढून ताडून केस आणायची.
आणि त्रास द्यायचा शिवसैनिकांना. अरे आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांचे शिवसैनिक. हे सर्व व्यासपीठावर बसलेले सगळे अगदी रक्त गोठलेले तळपाय त्यांचे, एवढे अनुभव त्यांचे. मला पोलीस प्रशासनाला विनंती आहे, चुकीचे गुन्हे दाखल करू नका. तुम्ही केले गुन्हे दाखल केलेले आहेतच आता हे या प्रोसेसमध्ये मला जावंच लागेल, परंतु अशी कारवाई, अन्यायकारक कारवाई कुठल्याही शिवसैनिकावर करू नका. सत्ता येत असते, सत्ता जात असते, सत्तेचा उन्माद जास्त दिवस चालत नाही. कपाळावरती अमरपट्टा घेऊन कोणी आलेलं नाही. सामान्य शिवसैनिकांना, सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी पोलीस प्रशासनाने काम करावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
परंतु अशा तऱ्हेचं राजकारण कधी बघितलं नाही. आताच आपण प्रश्न विचारल्याप्रमाणे जो कोणी सलीम कुत्ता आहे त्या संदर्भामध्ये बडगुजरांवर जी केस चालू आहे, कालच विधानसभेमध्ये आज आज जालन्याचे मला वाटतं आमदार कैलासजी यांनी असं सांगितलं की हा जो सलीम कुत्ता आहे याचा मृत्यू अठ्ठ्याण्णव सालीच झालेला आहे, मर्डर झाला किंवा मृत्यू झाला अठ्ठ्या अठ्ठ्याण्णव साली झालेला आहे.
बरं.
मग जर तो अस्तित्वात नाही, त्याच्या त्या तीन बायका आहे त्यांनी देखील सांगितलं की आमचा नवरा मेलेला आहे, असं असताना हा नवीन कोण धरून आणला आणि त्याच्यामध्ये यांना अडकवण्याचा हा प्रयत्न चुकीचा असं मला वाटतं. त्याचबरोबर आता खरं तर राजकारणात एवढ्या खालच्या लेवलला जाऊ नये, मध्यंतरी आपल्या इथं दाऊदच्या मेवण्याचं का साडूचं काहीतरी त्या लग्न सोहळ्यामध्ये अनेक राजकीय लोक त्याला राजकीय पुढारी त्या ठिकाणी गेले होते. त्यानंतर काहीतरी कळाल्यानंतर किंवा व्हायरल झाल्यानंतर पत्रिका देखील बदलली होती. आणि म्हणून अशा स्वरूपाचं कृत्य कोणी करू नये आणि विनाकारण एखाद्या पक्षाला डॉमिनेट करण्यासाठी, एखाद्या पक्षाच्या नेत्याला डॉमिनेट करण्यासाठी अशा खालच्या पातळीला जाऊन करू नये. आता जो माणूस अस्तित्वात नाही, त्याचा मृत्यू झालेला आहे, अशा माणसाच्या नावाने तुम्ही बिल फाडता आणि हा बॉम्बस्फोटामधला माणूस आहे त्याच्यावर यांनी नाचले गाणले, हे चुकीचं आहे आणि हे कुणी करू नये असं मला वाटतं.
Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.